मोठा पराभव झालेला आहे अपेक्षा खूप जास्त पराभव तर मान्य केला पाहिजे कारण तशा पाहायला गेलं तर आम्हाला सहा आणि आम्ही प्राप्त केलेले आहे बाकी आम्ही जवळपास तीस ठिकाणी दुसऱ्या नंबरवर दुसऱ्या पस्तीस ठिकाणी दुसऱ्या नंबरवर राहिलेलो आहे प्रचार शिवसेनेनं अतिशय जोरात कोणत्याही पक्षाचा नव्हता एवढा हो प्रचार जोरात झालेला घरोघरी आम्ही पोहोचलेलो उद्धवजींची सभासुद्धा विराट झालेली परंतु शेवटच्या दिवशी धोधो अतिवृष्टी पैशाची या संभाळनगरवर भारतीय जनता पार्टीच्या आकाशातून झाली आणि मला वाटतं या धोधोतून बाकीच्या सगळ्याच पक्षांचं मताचं पीक भारतीय जनता पार्टीनं कापून नेलं हे स्पष्ट म्हणावं लागेल कारण आमचंच नव्हे तर शिंदेगड जो आहे हे सुद्धा अकरा बारावर पोहोचलेले आहेत फक्त काँग्रेस तर एक वर आहे वंचित बहुजनाखाडी चार जागा जिंकून आहे एका वाडाचं त्यांचं पॅनल आलेलं आहे परंतु ज्या पद्धतीनं सत्ता आणि संपत्ती याचा प्रचंड वापर या महापालिकेच्या निवडणुकीत झाला प्रत्यक्ष मतदार पाच हजारापासून तर बारा हजार रुपयापर्यंत भारतीय जनता पार्टीनं वाटले त्यांच्याकडे आहे म्हणून त्यांनी वाटले निवडणूक आयोग त्यांचा आहे त्यामुळे तो झोपलेला होता त्यांनी काही भारतीय जनता पार्टीच्या लोकांना पकडायचा काहीच प्रश्न निर्माण होत नाही परंतु अशा पद्धतीनं निवडणुकीत पैशाचा प्रचंड वापर झाला एक तक्रार माझ्याकडे प्राप्त झालेली आहे एका ठिकाणची की ज्यावेळेस काउंटिंग करत असताना जो ईव्हीएम मशीन आहे याच्यावर ऑलरेडी चौदा तारखेलाच पंचवीस टक्के मतदान झाल्याचं निदर्शनास आलं तपासणीमध्ये सुद्धा आणि अन्य कारणामध्ये सुद्धा आलेलं आहे एक घटना तशी घडलेली दुसरी आत्ता एक चोवीस नंबर प्रभाग आहे इथं मत ईव्हीएम बंद पडलं म्हणून दुसरं कार्ड रिसेट केलं तर त्याच्यात समोरच्या मतदाराचं एकदम मतदान कमी झालं म्हणून मतदार मोठ्या प्रमाणावर काउंटिंग स्टेशनलाच पोहोचलेले आहे अशाही घटना याच्यामध्ये घडलेल्या आहे परंतु जनतेनं हे कबूल केलं पाहिजे की के भारतीय जनता पार्टीनं या शहराला पाणी दिलं नाही नुसत्या घोषणा दिल्या या शहराला हजार कोटी रुपयाच्या कर्जात खाई कर्जाच्या खाईत लोटलं लो। तरी जनतेनं भारतीय जनता पार्टी चॉईस केलेली आहे आम्ही हा आमचा पराभव मान्य करत आहोत जनतेने भाजपाला निवडून दिलं काहीतरी जनतेच्या मनात असेल का नाही असेल असू शकतो जनतेच्या मनात परंतु जे मागच्या काळातलं होतं ते मी सांगितलं तुम्हाला की या शहराला नऊ नऊ दिवसाला पाणी मिळतं मागच्या वर्षी तीनशे पासष्ट दिवसापैकी फक्त चौरचाळीस दिवस पाणी मिळालेलं आहे या शहरात कचऱ्यापासून तर सगळ्या एजन्सी गुजरातहून येतात आणि या सगळ्या गोष्टी असताना जनतेनं पुन्हा एकदा भारतीय जनता पार्टी निवडलेली आहे जनतेला असं वाटतं की नऊ ऐवजी दहा दिवस झाले तरी पाण्याची तर काही हरकत नाही खर्च हजार कोटीचं कर्ज असेल तर दोन हजार कोटीचं झालं तरी काही हरकत नाही जनतेनं असा विचार केला असेल तर जनतेला शुभेच्छा आहे आम्ही कसं काय सोडू आम्ही शिवसेना जनतेसाठी काम करणारी संघटना आहे जनतेला वारंवार आम्ही मुळीच सोडणार नाही कारण शेवटी झालेल्या मतदानाचं मोठं प्रमाण सुद्धा आम्हाला का आहे कारण सगळ्यात जास्त उमेदवार आमचे होते परंतु सत्ते पुढं पण टिकत नाही हे एवढं सत्य आहे तर हे दुर्दैव आहे आमचं पण आणि त्यांचं पण त्यांच्याकडे मोठ्या प्रमाणात सत्ता संपत्ती इथं मोठे मंत्री पालकमंत्री आमदार सगळं असताना ते सुद्धा फार पुढे गेलेले नाही ते सुद्धा अकरा बारापर्यंत पोहोचलेले आहेत आणि तसं पाहायला गेलं तर आम्ही तर सत्तेत नसताना विरोधात लढताना साधनाची कमतरता असतानाही आम्ही किमान सहा जागा जिंकल्या यांच्याकडे सगळं उपलब्ध असतानाही ते अकरा बारा पर्यंत पोहोचले म्हणून भारतीय जनता पार्टीची नीती आहे की शिवसेना प्रमुखाची शिवसेनाच संपवली पाहिजे बाळासाहेबांचं नाव घ्यायचं आणि बाळासाहेबांची शिवसेना समूळ संपवायची चला आम्हाला संपवलं काय द्यायला पाहिजे होत पण त्यांना सुद्धा समूळ नायनाट भारतीय जनता पार्टीने केलेला आहे असं म्हणता येणार नाही मुंबईमध्ये सत्तरच्या वर जागा उद्धवजी आणि राजसाहेबांच्या माध्यमातून जिंकलेल्या आहेत अनेक वर्ष होती मान्य केली पाहिजे परंतु सगळं असून त्यावेळेस आमची मागच्या चौऱ्याऐंशी संख्या होती आता मागच्या काळात संघटना फुटली तुटली आमदार गेले खासदार गेले सगळं गेलं तरी सत्तर जागा जिंकलेल्या आम्ही आमच्यातले नगरसेवक अर्ध्याच्यावर शिंदे गटात गेले होते कोणी भाजपमध्ये गेले होते असं आसा असतानाही सर्वसामान्य मावळ्यांच्या बळावर उद्धवजी ठाकरे साहेबांनी राजसाहेबांनी किल्ला लढवला आणि सत्तरच्या वर संख्या प्राप्त केली ही काही कमी नाही आहे लागणारच त्या दिवशी नगरच्या सभेतच उद्धवजी म्हटले होते की नव्या ताकदीनं कामाला सुरू करू नवीन आता एक तरुणांची पिढी आमच्याकडे आलेली हिच्या माध्यमातून या महाराष्ट्राच्या हितासाठी काम करू एवढंच सांगतो हिंदी में क्या बोलूं अभी पूछो ना मैं बोलता एक मिनट में बोलता रहो एक मिनट तक बोलता हूँ क्या कहेंगे जो नतीजे आज आया एक हिंदी में गीत है बाप बड़ा ना भैया सब में बड़ा रुपया मैं समझता हूं ये रुपया ने पूरी कमाल कर दी है और बड़े पैमाने पे हर जगह भारतीय जनता पार्टी चुन के आई है जो जनता के प्रश्न है जो भारतीय जनता पार्टी ने खड़े किए हैं मिटाए नहीं है उसके लिए कोई सुझाव नहीं दिया है वही भारतीय जनता पार्टी को जनता ने चुन के दिया है मैं समझता हूं भारतीय जनता पार्टी ने सत्ता और संपत्ति का बड़ा प्रदर्शन किया है उसके माध्यम से यह सत्ता प्राप्त की है थैंक यू एक राजा तुझे